शिरूर तालुक्यात ठीकठिकाणी दत्त जयंती मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं धार्मिक वातावरणात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाराष्ट्र क्राईम न्यूजचे मुख्य संपादक एकनाथराव अडसूळ यांनी त्यांच्या कोंढापुरी येथील अडसूळ वस्ती निवासस्थाना शेजारी दत्त मंदिर बांधलेलं असून या ठिकाणी गुरुवार दिनांक 4 डिसेंबरला श्री दत्तात्रय जयंती मोठ्या उत्साहात धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. दुपारी 3 ते 8 या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. कोंढापुरी येथील विविध संस्था, संघटना, पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ तसेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दत्त जयंतीचं औचित्य साधून पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी सदस्य, महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार विजय ढमढेरे यांनीही अडसूळ वस्ती येथील दत्त मंदिरातील दत्तात्रय मूर्तीचे मनोभावे दर्शन घेतले. अहिल्याबाई नगर येथे महाराष्ट्र क्राईम न्यूजचे मुख्य संपादक एकनाथराव अडसूळ यांनी दत्त जयंतीचं औचित्य साधून महाप्रसादाचं आयोजन केले होते. शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा इथं गुरुदत्त सेवा मंडळच्या वतीनं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं जयघोष करत टाळ मृदंगाच्या गजरात दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.